हाय एव्हरीवन, माझं नाव सुमन आहे. आज मी तुम्हाला product review करणार आहे. अ, आजचं जे प्रोडक्ट आहे ते आहे अ, आपलं study table आहे, जे मी माझ्या मुलीसाठी ऑर्डर केलेला. तुम्ही बघू शकता. हा मी ऑनलाईन बाय केलेला आहे. साईट हा मी ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा दिसतो हा. ऑनलाईन तुम्ही जर ऑर्डर केला तर ऑफलाईन पण अवेलेबल आहे मार्केटमध्ये. हा फ्रोझनचा आहे. तुम्हाला जर प्रिंट जर दुसरी हवी असेल तर त्या पण भेटतील तुम्हाला. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रिंट्स अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या वेगवेगळ्या कार्टूनच्या डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये. ह्या सेम पॅटर्न मध्ये फक्त ही प्रिंट जी असते ना ती वेगळी तुम्हाला भेटेल. ह्याला तुम्ही पकडू शकता. तुम्हाला असं पकडून बाहेर जायचं वगैरे असेल कुठे तर तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा तिकडे करायचं असेल तर करू शकता. हा study table बरोबर तुम्हाला लॅपटॉप यूज पण होऊ शकतो. तुम्ही मोबाईल ठेवू शकता किंवा तुम्ही तुमचे अजून काही इन्स्ट्रुमेंट्स असतील, जे छोटे छोटे इन्स्ट्रुमेंट्स असतात ते तुम्ही ठेवू शकता. इथे तुम्ही पाण्याची बॉटल ठेवू शकता. तुम्हाला मी दाखवते. हे त्याला दोन लागलेले आहेत का, तर हे ह्याच्यासाठी आहे की बॅलन्स राहावा. बॅलन्स त्यांनी त्यांचा हे नाही केला पाहिजे, हल्ले नाही पाहिजे, त्याच्यासाठी असतात हे. नॉर्मली हे स्पंजचे आहेत, पण ह्यानी बॅलन्स चांगला ठरतो, ग्रीप छान ठरते. सो आपण ह्याला जमिनीवर ठेवून तुम्हाला मी दाखवते. इथून पण रिमूव्ह करू शकता. हे चारीचे चारी चिन्ह आहेत जे तुम्ही रिमूव्ह करू शकता. आणि मग तुम्ही रिमूव्ह करू शकता. हे सुद्धा तुमचे रिमूव्हेबल आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता किंवा काढूही शकता. हा मोबाईल सुद्धा तुम्ही असा घेऊ शकता. आता ऑनलाईन क्लासेस वगैरे असतात तर त्याच्यासाठी तुम्हाला असा जसं किंवा लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर यूजसाठी पण तुम्ही ठेवू शकता. कॉम्प्युटर जर कोणाला होम घरामधून जर कोणी काम करत असेल तर त्यांच्यासाठी पण फार युजेबल आहे. परत त्यांच्यासाठी हा मला तर हा खूप छान कमी रेटमध्ये पडला. कारण ऑनलाईन तुम्ही जर चेक कराल तर वेगवेगळे रेट्स आहेत, तर तुम्ही ऑनलाईन मध्ये पण बाय करू शकता, ऑफलाईन पण अवेलेबल आहे. प्रोडक्ट क्वालिटी खूप छान आहे. स्क्रू वगैरे पण खालून जे लागलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवते. पण तुम्हाला दाखवते. सगळे फिटिंग्स बरोबर आहेत, म्हणून काही लूज होणार किंवा काही आपण बघतो प्रोडक्ट जसं काही डॅमेज काहीच पीस नाहीये, खूप छान आहे. हे पण तुम्ही रिमूव्ह करू शकता.
ज्याच्यामध्ये तुम्ही ते पाणी ठेवायचं आहे तर पाणी किंवा चहा, कॉफी तुम्ही काही तिथे ठेवू शकता. अशा पद्धतीने हा आहे आणि आम्हाला तर खूप आवडला. पण खूप सुंदर आहे, ग्लॉसी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळत असेल की शायनिंग आहे याची, प्रिंट सुंदर आहे. अशा पद्धतीने टेबल होतो. तुम्ही ह्याची पण बघू शकता किती सुंदर आहे. तुम्हाला जर माझा product review आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला एक बेल आयकॉन असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला काही क्वेरी असला तर मी असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहील. तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. Thank you.